हाय, हॅलो, नमस्कार. भटकंती with Archana या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजचा आपला ट्रॅव्हल व्लॉग आहे जयविनायक मंदिराचा. जय विनायक मंदिर हे अतिशय सुंदर असे गणपती मंदिर आहे. मंदिराचा परिसर शांत व सुशोभित आहे. जय विनायक मंदिर चाफेरी, जयगड, जिल्हा रत्नागिरी येथे वसलेले गणपती मंदिर आहे. गणपतीपुळ्यापासून तेरा किलोमीटर अंतरावर तर जयगड किल्ल्यापासून सहा किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. जयविनायक मंदिर J S W energy private limited यांनी बांधलेले आहे. त्यामुळे स्थानिक लोक या मंदिराला जिंदाल गणपती म्हणून ओळखतात. मंदिराच्या आजूबाजूला स्वच्छ आणि सुंदर असे गार्डन आहे. या गार्डनमध्ये विविध फुलझाडे आहेत आणि वेगवेगळ्या आकारांमधील झाडे आहेत. फोटोशूटसाठी ही जागा खूप मस्त आहे. या गार्डनमध्ये तर मी खूप फोटोज काढले. अतिशय सुंदर अशा या गार्डनमध्ये विविध प्रकारच्या पक्ष्यांचा किलकिलाट सुरू असतो. या ठिकाणी अतिशय शांतता असल्याने ध्यानधारणेसाठी सुद्धा हे ठिकाण अतिशय उत्तम आहे. जयविनायक मंदिर हे पॅगोडा स्थापत्यशैलीत बांधलेले मंदिर आहे. यामध्ये छताला तीन थर दिलेले आहेत. मंदिर अतिशय सुंदर आहे. उत्कृष्ट कलाकृतीचे उत्तम उदाहरण म्हणजे जयविनायक मंदिर.
मंदिराच्या अगोदर या ठिकाणी अशा प्रकारे माशांचा फिश पॉन्ड तयार केलेला आहे. या कमानीतून आत गेल्यानंतर समोर आपल्याला जय विनायक मंदिर दिसते. मंदिर अतिशय सुंदर आणि प्रसन्न वातावरण आहे. खूप शांतता आहे इथे आणि नुकतीच दिवाळी झाली होती आम्ही गेलेलो त्यावेळी, त्यामुळे तिथे आकाशकंदील वगैरे लावलेला होता. आणि बघा किती सुंदर मंदिर दिसते. ह्या मंदिराच्या पायऱ्या आहेत समोरच्या दिसतायत त्या, त्याला श्रीयंत्रासारखा आकार देण्यात आलेला आहे. आणि या कलाकृतीवरच मंदिराच्या बरोबर समोर मूषकराज म्हणजेच उंदीर मामांची पितळी लेप दिलेली सुंदर अशी मूर्ती आहे. अतिशय सुंदर असे हे मूषकराज आहेत. मंदिराच्या बरोबर मुख्य दरवाजाच्या समोर मूषकराज मोदक घेऊन बसलेले आहेत आणि अतिशय लोभसवाणी अशी त्यांची मूर्ती आहे. मुख्य दरवाजातून आतमध्ये गेलं की समोरच गणपतीची मूर्ती आहे. गणपती बाप्पांची मूर्ती मोठी असून अतिशय मनमोहक आणि महाकाय आहे. सुंदर असे गणपतीची रूप आहे आणि अतिशय मनाला मोहून टाकणारे हे गणपती बाप्पांचे रूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. गणपती बाप्पाच्या दर्शनाने एक वेगळीच मानसिक शांतता आपल्याला लाभते. बाप्पांची दर्शन घेऊन बाहेर आलं की लगेच या ठिकाणी श्री हनुमंताची गदा घेतलेली उभी मूर्ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. अतिशय सुंदर अशी ही मूर्ती आहे. हनुमंताचे दर्शन घेऊन आपण मंदिराला प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात केली तर मंदिराची अजून सुंदर कलाकृती आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या तीनही भिंतीला पांढऱ्या रंगांमध्ये म्युरल्स लावलेले आहेत.
एका बाजूला गणपतीचा मंत्र लिहिलेला आहे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर मंदिराच्या बरोबर पाठीमागच्या भिंतीला शंकर पार्वती बसलेले असं म्युरल आहे आणि मंदिराच्या तिसऱ्या भिंतीवरती गणेशाचे एकविंशती नाम महात्म्य हे म्युरल आपल्याला बघायला मिळतं. अतिशय सुंदर सुंदर असं हे मंदिर आणि याच मंदिर परिसरात एक फाउंटन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आत्ता ते बंद होतं, मे बी रात्रीच्या वेळी ते फाउंटन सुरू करत असतील. खूपच सुंदर दिसत असेल त्यावेळी तो नजारा. आणि मंदिराच्या कडेने सगळीकडे कुंड्या ठेवलेल्या होत्या ज्याच्यामध्ये तुळशीची रोपं होती आणि याला साईडने ना विद्युत रोषणाई पण केलेली होती, त्यामुळे रात्री हे मंदिर खरंच खूप सुंदर दिसत असेल. मंदिर पाहून मन खरंच अगदी भारावून गेलं होतं. मंदिराची आकर्षक बांधणी, रेखीव मूर्त्या, फाउंटन, विद्युत रोषणाई, सुंदर असे उद्यान, माशांसाठी तयार केलेला फिश पॉन्ड, अगदी सर्वच खूप मस्त आहे इथे. गणपतीपुळ्याला गेल्यावर आवर्जून भेट द्यावं असे हे जयविनायक मंदिर आहे. त्यामुळे या मंदिराला आवर्जून भेट द्या. या ठिकाणी यायचे झाल्यास स्वतःच्या वाहनाने यावे लागते. तर जयविनायक मंदिराचा हा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल, त्यामुळे व्लॉगला लाईक व शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण अशीच ट्रॅव्हल व्लॉगची सिरीज पुढे चालू ठेवणार आहे. त्यामुळे स्टे ट्यून विथ भटकंती with Archana. Thank you.